नरकासूर कोण हे वेगळं सांगण्याची गरज नाही, उद्धव ठाकरे यांचे वक्तव्य. भाजपाच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. इतर काही नेतेही शिवसेनेत आले. यावेळी उद्धव ठाकरेंनी छोटेखानी भाषण केलं. नरकासूर कोण आणि त्याचा वध कसा करायचा हे तुम्हाला माहीत आहे, असं सूचक विधान ठाकरेंनी केलंय. तसेच नाशिकमध्ये मी पुन्हा येईन असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. त्या ज्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला आहे. महापालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे. आज नरक चतुर्दशी आहे. कृष्णाने नरकासुराचा वध केलेला आहे. नरकासूर कोण हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याचा वध करण्यासाठी संगीता गायकवाड आणि इतर मंडळी शिवसेनेत आलेली आहेत. आता हा प्रवाह सुरू झालेला आहे. जे मतचोरी करून इकडे बसले आहेत त्यांची चोरी आपण चोरांसकट पकडलेली आहे. या चोरांना हद्दपार करण्यासाठी सर्व मराठी माणसं अमराठी सुद्धा एकत्र आले आहेत. कारण कुणालाच हे आवडलेलं नाही. महाराष्ट्र हा लढणारा आहे. संगीता गायकवाड आणि इतर सगळे शिवसेनेत आले. मी सगळ्यांच्या देखत तुम्हाला विचारतो, तुम्हाला काही खोके वगैरे मिळाले आहेत का? काही धाक दाखवला गेला आहे का? कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं नेभळट असतात. त्यापेक्षा निष्ठावान सैनिक मला प्रिय आहेत. मी भाजपाच्या सगळ्याच नेत्यांना विनंती करतो आहे, आपण कसं विष पोसत आहात याकडे डोळे उघडून बघा. इतिहासात पापाचे धनी म्हणून स्वतःची नोंद होऊ देऊ नका. मी नाशिकमध्ये तसा आधी येऊन गेलोय, पण नाशिकमध्ये मी पुन्हा येईन त्यावेळी भगवा फडकलेला असला पाहिजे, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
सर्वांना पहिल्या प्रथम सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे. एका चांगल्या दिवशी तुम्ही आलेला आहात. आज काय नरक चतुर्थी म्हणजे काय असतं आज? नरकासुराचा वध. तर नरकासूर कोण ते वेगळं सांगण्याची गरज नाही. तो वध, त्याचा वध करण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात. आता हा प्रवाह सुरू झालेला आहे. आजपर्यंत जे मत चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटलं होतं की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही, पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली आहे. आणि आता या चोरांना हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणालात की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत आहेत, कारण कोणालाच हुकुमशाही नकोय. आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे? महाराष्ट्र नेहमी लढणार आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, मला सर्व चॅनलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्हाला काही खोके बिके काही मिळाले का? काही धाक दपटशा, तुमच्या मागे कोणती एजन्सी? काही नाही. कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ती नेबळट माणसं, याच्यापेक्षा हे कट्टर निष्ठावंत जे एका हेतूने आणि उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहेत. मी भारतीय जनता पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका, हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतोय. बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही. तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेलोय मी, नाशिकमध्ये पुन्हा येईन, पुन्हा येईन, पण पुन्हा येईन तेव्हा मला एक मी नाशिकमध्ये पुन्हा येईन त्यावेळेला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की मी येईन तो भगवा फडकवूनच येईन आणि तो भगवा फडकवण्यासाठी आई जगदंबा आपल्याला निरोगी उदंड दीर्घ आयु आरोग्य देवो हीच प्रार्थना करतो. सगळ्यांचं स्वागत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.